दारूच्या नशेत रील बनवण्याच्या नादामध्ये महिंद्रा थार गाडी रेल्वेच्या रुळावर अडकल्याची घटना घडली आहे. थार गाडी रेल्वे रुळावर नेल्याप्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे. घटनेच्या दिवशी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आरोपीने रील बनवण्यासाठी आपली महिंद्रा थार रेल्वे रुळावर नेली. मात्र थोड्याच वेळात त्याच्या पाठीमागून मालगाडी आली. सुदैवानं लोको पायलटने वेळीच ब्रेक लावल्यामुळे मोठी दुर्घटना टळली असून या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. ही थरारक घटना राजस्थानच्या जयपूरमध्ये घडली आहे. रील काढत असताना मद्यधुंद थार चालकाने रेल्वे रुळावर वाहन नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ते वाहन रेल्वे रुळाच्या मध्यभागी अडकले. मद्यधुंद अवस्थेत असल्याने गाडीवरील पूर्ण नियंत्रणही सुटलं होतं. यावेळी मालगाडीच्या लोको पायलटने प्रसंगावधान दाखवत मालगाडी वेळेत थांबवली. त्यानंतर लोकांच्या मदतीने सुमारे 15 मिनिटांच्या अथक परिश्रमानंतर थार ही गाडी रेल्वे रुळावरून बाहेर काढण्यात आली. थार गाडी बाहेर निघताच आरोपीने तेथून पळ काढला.